ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत भव्य एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाचं आयोजन. पंचगंगा नदी काठावरील वरदविनायक मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम. इचलकरंजीत प्रथमच श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती आणि श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीनं भव्य एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाचे आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने दोन ते दहा जानेवारी या कालावधीत पंचगंगा नदी काठावरील श्री वरदविनायक मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात होणार असल्याची माहिती गोविंद बजाज यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. इचलकरंजी येथील पंचगंगा नदी काठी असणाऱ्या गणपती मंदिराच्या आवारामध्ये एकशे आठ यज्ञकुंड महायज्ञासाठी देशभरातून अनेक साधू महंत व भक्तगण उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी राजस्थानी समाजातील अनेक भक्तगण व वरद विनायक मंदिर समितीच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. सदरचा कार्यक्रम हा दोन जानेवारी ते दहा जानेवारी दरम्यान होणार आहे. या कालावधीमध्ये श्री गणपती महापुराण महिमा, भगवद्गीता वाचन, भजन, कीर्तन तसेच महामंत्र, संत संमेलन, पंचगंगा नदी मातेस चुनरी मंगल महोत्सव, दीप महोत्सव, कन्यादान, गोदान, तुलादान व सर्व प्रकारच्या बाधा निवारणार्थ यज्ञ आणि अखंड चोवीस तास आठ दिवस श्रीरामांचा जप होणार आहे. तसेच योग ध्यान शिबिराचंही आयोजन केलं आहे. महा या महायज्ञासाठी राजस्थानचे श्री श्री सीतारामदास महाराज, श्री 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 एक हजार आठ डॉक्टर जगद्गुरू चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी, आंध्र प्रदेशचे श्री शैल्यम महाराज, जगद्गुरू श्री श्री विद्यानृसिंह भारती शंकराचार्य करवीर पीठ कोल्हापूर व इतर महास्वामीजी व साधू संत हे उपस्थित राहणार असल्याचं गोविंद बजाज यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. एक जानेवारी रोजी झेंडा चौकातून शोभायात्रा काढण्यात येणार असून सदर कार्यक्रमासाठी एकशे पन्नास चौरस फुटाची यज्ञासाठी यज्ञशाळा उभारली असून मंडपाची एकावन्न फूट उंची आहे. त्यामध्ये एकशे आठ यज्ञकुंड उभारण्यात आला आहे. धार्मिक कार्यासाठी येणाऱ्या साधुसंत यांना वास्तव्यासाठी बत्तीस झोपड्यांची उभारणी करण्यात आली आहे. सदर महायज्ञासाठी दोन लाखाहून अधिक भाविक उपस्थित राहण्याची शक्यता असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. सदर पत्रकार बैठकीमध्ये वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, विनायक मुरदंडे, हेमा चोपडा यांनी कार्यक्रमाबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी बाळासाहेब जांभळे, हरीश सारडा, श्याम काबरा, द्वारकाधीश सारडा, गजानन स्वामी यांच्यासह सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती आणि पंचगंगा वरदविनायक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.